हा, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि या ब्लॉगमध्ये आपण थोडा चाललोय बाहेर. तुम्हाला सांगतो आपण कुठे चाललोय. हा माझा मित्र शुभम मोरे आणि त्याचा बारका भाव आहे धीरज मोरे.
हॅलो
त्याला थोडी आम्ही बुलेट सरप्राईज केले, प्लान थ्री फिफ्टी क्लासिक. त्याला माहीत नाही, तो गेला थोडा बाहेर आणि आता आम्ही चाललोय बुलेट घ्यायला. सो सगळी फॅमिली वगैरे आले इथे.
हाय करा हाय.
हाय करा, हाय करा, हाय. सो चला आपण जाऊ आता डायरेक्ट शोरूमवरती.
चलो.
सो मित्रांनो, आपण शोरूममध्ये आलोय. सगळी आपली मंडळी जमा झाले. धीरजचा अजून काही पत्ता नाही. धीरज गेलाय.
धीरजला आपण बोलू मस्त पैकी.
धीरज कुठे गेलाय?
धीरज गेलाय मित्रासोबत, सरप्राईज आहे भाई, त्याला लपवून ठेवलाय जरा.
त्याचा त्याचा मित्र गेलाय पेल्या, त्याला घेऊन.
<laughs>
आमचा तांब्याला घेऊन गेलाय आमचा पेल्या. आता आल्यावर बघू, त्याला फोन करू आणि सांगू की भाई इथे इथे घेऊन गपचूप. बघू त्याची रिॲक्शन काय. आपण तोपर्यंत थोडा प्रोसिजर करू आपण आतमध्ये गाडीची काय ती.
चला जाऊया.
तशी सगळी झाले, पण आज आपली डिलिव्हरी आहे, सो थोडीफार साईन वगैरे करू. चला जाऊ तर मग आतमध्ये.
चलो.
शुभम, काय आपल्या गाडीचा विषय काय? कुठे आहे आपली गाडी?
गाडी आहे रे भाई, पण आता काय थोडं जरा डिले झालाय, थोडं थांबावं लागेल पंधरा मिनिट.
आपला माणूस कुठे? डीलर कुठे? डीलर कुठे?
डिले जरा आपला फिरतो जरा बाहेर, फिरवत आहेत थोडं जरा जरा
बोलो भाई, टाइम नाही आपल्याला. आपला माणूस आपला माणूस त्याला घेऊन फिरतोय इकडं तिकडं, पेट्रोल संपतोय त्याचं.
होईल होईल भाई जरा.
एक तर तो आराम पाय घेऊन आलाय.
हा ना यार, आरवण पाय आपला पहिला भाई.
<laughs> शुभम, मी काय बोलतो,
बोल ना.
काय विषय काय, म्हणजे तू एवढा भावाला surprise देतोय, त्याच्या मागचं जरा कारण सांगशील का आम्हाला, रिझन काय?
असं मोठं असं कारण काय नाही रे, आम्ही असं आलेलो रँडमली बाईक बघायला.
हा
तर अं, आमचं असं काय फिक्स नव्हतं, बाईक बीक घेणं फिक्स नव्हतं. ह्याला म्हणजे अं, आम्ही फक्त कोटेशन काढलं वगैरे, पप्पांना घेऊन आलो, कोटेशन काढलं आणि हा बोलत होता की अं, नाही दादा आपण बघू, कोटेशन काढू, काय बसतंय. मग आम्ही बोललो नाही नाही नाही. म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो सॅटर्डेला पप्पा आणि आणि गेलो आणि मग अं, त्याला सांगितलं तुझं असं असं आहे की तुला एक अं, खाली इन्क्वायरीसाठी आम्ही जातोय, फायनल इन्क्वायरी.
हा हा
ठीक आहे बोलला. मग आम्ही गेलो. आम्ही असं काय आमचं पण फिक्स नाही, आम्ही कोटेशन वगैरे काढलं. मग नंतरला आम्ही गाडी बुक केली डायरेक्ट.
हा
त्याला माहितीच नाही काय आत्तापर्यंत.
ते आपण नंतर आलेलो तेव्हा ना, एक दिवस रविवारी आपण आलेलो ते केवायसी बोलून आपण त्याची गाडी बुक करून टाकली.
हा हा रविवारी आलो तेव्हा आप- आम्हाला काय आ, गाडी बुक केली.
शून्य मिनिटात कार्यक्रम केला आपण त्याचा.
शून्य मिनिटात कार्यक्रम भाई, विषय हार्ड.
<laughs>
मग नंतरला कार्यक्रम केला. मग नंतरला आपली पोरं आहेत हेल्पला, सगळ्यांना सेटिंग लावली.
हा
भाई तू ह्याला इकडे घेऊन जा, त्याला तिकडे घेऊन जा, पोरं आपल्या टायमावर सगळी कामं करून.
हा बरोबर.
आता आपला माणूस आहे, त्याला घेऊन त्याला फोन करायचा फक्त.
आता आपला त्याला धप्पा द्यायचा आहे, धप्पा द्यायचा त्याला आता.
आता धप्पा द्यायचा भाई.
<laughs> पडद्यामागचे कलाकार, पडद्यामागचे कलाकार भाई. हा भाई, कलाच निकाव आलेली आहे अशा प्रकारे आपली. रॉकी भाई येतोय ना? रॉकी भाई कुठे आहे भाई? येतोय येतोय, चला. हा ये भाई. भाई कस्टमाइज, हार कस्टमाइज केलाय रातोरात पोरांनी. ए भाई काय विषय भाई, रॉकी भाई कुठे आपला? रॉकी भाई आला आपला, रॉकी भाई आला भाई. रॉकी भाई कॉंग्रॅच्युलेशन रॉकी भाई. <laughs> Inayat Khalil, that was in advance. Kalas निकाबो.
भाई कसा वाटला surprise, कसा वाटला भाई?
हड हड धड धड चालू झालं.
ए भाई बुलेट सारखी धडधड चालू आहे त्याची. एक नंबर तुझी कंबर.
आज स्टोरी लगेगा
मी बोललो होतो गाणं लावा.
तो गाणं लावायला पाहिजे होता बॅकग्राऊंडला.
धीरजला धीरजला विचार.
धीरू भाई तुला कसं वाटलं सांग जरा एक तुझा.
भाई माझ्याकडे पूर्ण सरप्राइझिंग होता.
हा
या सगळ्यांची एकेकाची वाट लावणार आहे मी भाई. फिक्स फुल चित्ता बनवून आला मला सकाळपासून. अरे भाई ब्लॉग मध्ये आहे तू.
झेंडा विंडा बंधनला गेलाय, कुठे गेलाय तू?
पण मला सांगितलं नाही.
कुठे गेलाय? टीव्हीची बाईकची डिलिव्हरी गेलाय.
एंटार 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 घी होती, मला माहित नव्हता.
बर भाई विषय आहे का? गणपती बाप्पा मोरया जय. अशी आपल्या भावाची गाडी.
भावाची गाडी पहिल्यांदा तूच चालवणार आहे.
ए शुभम हे काय भाई, दुधाची किटली लावायचे इथं? काय दुधाची किटली लावायचे का?
आई तिथे आपले हे लागणार आहे काय? Tank tank.
Tank. Oh my god, off road riding. भावाचा भाई पहिली गाडी चालवायचा मान आपल्याला भेटलाय, आपण पहिली गाडी चालवणार आहे. चला तर.
गाडी काढ.
नाही नाही, गाडी नाही बसणार आहे.
अरे ना, कुठली लिंबू खाली ठेवली?
अरे लिंबू ठेवले. लिंबू ठेव. ठीक आहे ठीक आहे भाई चल.
मित्रांनो आपली डिलिव्हरी झाली आहे फायनली आणि थोडा आता आपण पेट्रोल टाकून.
पेढा पेढा भाई पेढा.
Republic day ride आता.
कॉंग्रॅच्युलेशन भावा.
धन्यवाद.
आता आपल्या कलास निकावमध्ये पेट्रोल टाकू आणि देव देवदर्शन. भाई आपल्या बुलेटचा कॉकपिट वाला व्ह्यू.
चालू शकतो रे.
मित्रांनो, आता आपण आलोय स्वामी समर्थांच्या मठामध्ये गाडी घेऊन. थोडासा मठ बंद आहे, ठीक आहे, पण स्वामींच्या दारात आलो आपण गाडीला घेऊन आपल्या.
मेन आलं काय?
चालक मालक संघटनेचे अध्यक्ष,
ए भाई.
गाडीचे मालक भाई, कॉंग्रॅच्युलेशन नवीन गाडीबद्दल.
धन्यवाद.
गाडी एक नंबर आहे, मक्खन चालते एकदम.
सरप्राईज. हा बस काय भाई.
डायरेक्ट गावाला घेऊन जाऊ शिमग्याला आता.
एक नंबर. प्रत्येक टायमाला तूच असणार ड्रायव्हर.
सरप्राईज मस्त वाटला तुला?
एक नंबर भाई. अजून अजून मला वाटत नाही की माझी गाडी घरी आहे.
विषय आहे का? अरे आली भाई, ही बघ ही बघ, लागले पार्किंग मध्ये, आपलेच आहे. वेली मारू नका का? ए स्टार्टर कुठे आहे त्याला सांग जरा.
हा तसंच कर, दाबून ठेव.
ए इकडून जा ना, तिकडून असा इकडून जा. तर मंडळी, फायनली आपल्या भावाची गाडी घरी आलेली आहे. तर याच्यावरती दादा खूप सारे सारे राईड करेल, त्याचा पण आपला ब्लॉग येईलच, कारण तो मोस्ट ऑफ आपल्याबरोबर फिरत असतो. सो ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. हा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
<laughs>
आणि अशाप्रमाणे भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये.
चला बाय बाय.